Hello, very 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 good morning. काल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस होता. या महामानवास कोटी कोटी अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय स्वातंत्र्यानंतरचे पहिले कायदामंत्री होते आणि स्त्रियांच्या अधिकाराबाबत लढताना त्यांनी आपल्या कायदेमंत्री पदाचा देखील राजीनामा दिला होता, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण मित्रांनो, आप- तुम्हाला माहिती आहे का, आता सध्याचे कायदा आणि कायदामंत्री कोण आहेत? कायदा आणि न्यायमंत्री भारत सरकारचे कोण आहेत? जर हे तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाका आणि माहिती नसेल तर गुगल करा आणि गुगलमधून शोधून पुन्हा कमेंट करा. Thank you.